अयोध्या येथे 22 जानेवारीला श्री राम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील श्रद्धास्थान असलेले परिसरातील मंदिर नागरिकांनी पुढे येत सफाई अभियान राबवावे असे आवाहन केले होते. यावर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील मंदिर स्वच्छ करावे असे आदेशसुद्धा जारी केले. त्यानंतर प्रशासन कामाला लागले आहे. 18 जानेवारीला चंद्रपुरातील आराध्य दैवत माता महाकाली मंदिर परिसरात आमदार किशोर जोरगेवार यांच्या नेतृत्वात मनपा आयुक्त, अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मंदिर सफाई अभियानात सहभाग घेतला. यावेळी आमदार जोरगेवार यांनी विकासासह मंदिर swachhta abhiyan राबवण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले ते अगदी योग्य असून विविध राज्यातील यात्रेकरू आराध्य दैवताच्या दर्शनाकरिता येतात. त्यासाठी जर मंदिर परिसर स्वच्छ असला तर यात्रेकरूंचे मनही प्रसन्न होते. यावेळी मनपा कर्मचारी, यंग चांदा ब्रिगेडचे कार्यकर्ते आदींनी मंदिर सफाई अभियानात उत्साहपूर्वक सहभाग घेतला.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या निर्देशानुसार त्यांनी पूर्ण महाराष्ट्र स्वच्छ करण्याचा संकल्प केला आहे. तशी मोहीम सुरुवातीला मुंबईमध्ये सुरू झाली आणि त्याला नागरिकांचा प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. एकीकडे आपण विकासाची कामं, डेव्हलपमेंटची कामं करतो, तो सोबतच स्वच्छता हा आपला महत्त्वाचा विषय राहिला आहे. म्हणून जी आपला शहर स्वच्छ करण्याच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी या मोहिमेची सुरुवात करतात. हे माता महाकालीचं देवस्थान हे चंद्रपूरकरांचं आशास्थान आहे, श्रद्धास्थान आहे. या मंदिरामध्ये हजारो भाविक दररोज येत असतात आणि लाखो भाविक चैत्र पौर्णिमा, चैत्र यात्रेच्या वेळेस आणि अश्विन यात्रेच्या वेळेस, नवरात्राच्या वेळेस या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येतात. म्हणून हा परिसर स्वच्छ राहावा, सुंदर राहावा. इथे आल्यानंतर माणसाला मनशांती मिळत असते, त्यामुळे हा परिसरपासून स्वच्छ करण्याचा या मोहिमेचा आम्ही इथूनच सुरुवात करतो आहे. माननीय कमिशनर साहेब पालिवाल साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यामध्ये सहभागी आहेत. चंद्रपूरच्या नागरिकांचा मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये सहभागी आहे. सर्व कार्यकर्ते नागरिकांच्या वतीनं ही स्वच्छता मोहीम chandrapur शहरामध्ये राबवली जाणार आहे. माझी आपल्या माध्यमातून नागरिकांना विनंती आहे की आपणही आपला सुंदर आपला परिसर स्वच्छ ठेवावा, सुंदर ठेवावा, जेणेकरून आपल्या गावात कुणी आलं तर ते आपलं गाव एक स्वच्छ सुंदर दिसलं पाहिजे. ही भूमिका सर्वांची असली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून या मोहिमेमध्ये सर्व जनतेने सहभागी व्हावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो आहे.
आपल्या राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या निर्देशानुसार आपली जी शहरे आहेत ही शहरे स्वच्छ आणि सुंदर दिसावी याकरता deep cleaning मोहीम सुरू करण्याचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिले आहे. त्यानुसार आपण ही chandrapur शहरामध्ये सुरुवात आज ही महाकाली मंदिरापासून करतोय. तसेच आपली जी मंदिरे आहेत आणि जे काही प्रार्थना स्थळे आहेत, ही आपली श्रद्धास्थाने आहेत, ती स्वच्छ आणि सुंदर असली पाहिजे. याकरता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपली मंदिरे स्वच्छ सुंदर करण्यासाठी तिथे सुद्धा deep cleaning घेण्याचे आवाहन केलेले आहेत. आज chandrapur शहरामध्ये महानगरपालिकेतर्फे माननीय आमदार श्री किशोरभाऊ जोरगेवारजी यांच्या नेतृत्वामध्ये chandrapur चं श्रद्धास्थान आणि जिथे मोठ्या प्रमाणात यात्रा भरते, यात्रेकरू येतात, भाविक येतात, हे मंदिर स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी इथे स्वच्छ मंदिरासाठी deep cleaning अभियान आज इथे सुरू केलेलं आहे आणि सर्व मोठ्या प्रमाणात नागरिक आणि कर्मचारी, अधिकारी व सर्व कार्यकर्ता यांचा सहभाग या मोहिमेमध्ये आज आहे.